नमस्कार. आज फेसबुकवरती जरा quantum computer, quantom AI याच्याबद्दल एक दोन छोट्या पोस्ट टाकल्या. बऱ्याच मित्रांनी फेसबुकवरती पण लिहिलं, खाजगीत मेसेज केले, एक दोन मित्रांनी फोन केला, अरे हे काय नवीनच आलंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे माहिती होतं, परंतु हे quantum computer, quantom AI हे काय आहे बुवा नवीन? मित्रांनो, मी काय तसा संगणक क्षेत्रातला जाणकार, खूप अभ्यासक, संशोधक असा काही नाहीये. माझा खाजगी अनेकदा म्हणणं असतं, देशाला जर का पुढे न्यायचं असेल तर खरी गरज चांगल्या संशोधकांची आहे, विचारी समाजाची आहे, समंजस नागरिकांची आहे. तर सहजपणे गुगल सर्च करत असताना मला क्वांटम कम्प्युटर आणि क्वांटम AI असे शब्द दिसले. मी 4-5 दिवस म्हटलं, अरे नेमकं काय चाललंय, क्वांटम कम्प्युटर काय आहे? मी थोडं जरा समजून घेण्याचा प्रयत्न केला. हे जे काय आता जे कम्प्युटर आपण वापरतो त्याला क्लासिकल कम्प्युटर म्हणतात असं मग मला समजलं. सामान्य कम्प्युटर ज्याच्यामध्ये बायनरी सिस्टीम चालते, 0 and 1 याच्यावर हे कम्प्युटर चालतात असं मला शिकवण्यात आलेलं आहे. मला काही त्यातलं खूप तांत्रिक ज्ञान नाहीये, परंतु कम्प्युटर आपण वापरत असताना आणि 0 आणि 1 याच्यावरच हे चालू असतं असं म्हणतात. पण क्वांटम कम्प्युटर हा त्याच्या पुढचा प्रकार आहे. म्हणजे एखाद्या साध्या कम्प्युटरला एखादे गणिती क्रिया करण्यासाठी साधारणतः 1000 वर्ष लागत असतील तर क्वांटम कम्प्युटर ते एका सेकंदात करतो. म्हणजे इतकी पॉवरफुल हा क्वांटम कम्प्युटर असू शकतो. मग त्यालाच क्वांटम AI म्हणजे क्वांटम आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यावरती पण संशोधन सुरू झाले. अमेरिकेने याच्यावरती स्पेशल कायदा केलाय. भारताने पण 8 ते 10 हजार कोटी संशोधनावरती खर्च करण्याचं ठरवलेलं आहे. भारत सरकार यात पुढाकार घेत आहे, हे मला वाचून आनंद वाटला. पण भारत सरकार जे काय संशोधनावरती 8-10 हजार कोटी खर्च करत आहे ती खूप तुटपुंजी रक्कम आहे असं मला नंतर जाणवलं. कारण याच्यामध्ये सगळ्यात जास्त संशोधनावरती खर्च करण्याचा जो पुढाकार घेतलाय तो अर्थातच चीनने घेतलाय. चीन किती बेरकी श्रूड देश आहे आपल्याला माहिती आहे. तर या देशाने साधारणतः 125 कोटी, 125,000 कोटी, सॉरी 125,000 कोटी ची गुंतवणूक याच्यावर करण्याचं ठरवलंय, फक्त संशोधनावरती. 2 नंबर याच्यामध्ये जपानचा लागतो, त्यांनी 30-32 कोटी, 30-32 हजार कोटीचं बजेट ठेवलंय. आपण 8 ते 10,000 कोटीचं ठेवलं. तर क्वांटम कम्प्युटर हे खूप वेगवान असणार आहे. खरं म्हणजे क्वांटम मेकॅनिक्स, क्वांटम फिजिक्स याच्याविषयी मी थोडा अभ्यास करण्याचा मागील वर्षी प्रयत्न केला होता. पण क्वांटम फिजिक्स आणि क्वांटम जे आहे तर त्याचा क्वांटम माझ्या आतापर्यंत लक्षात आलेला नाही. कारण जसं अध्यात्म आहे, अध्यात्मामध्ये वेगळ्या कल्पना असतात, तशा अर्थाच्या कल्पना आपल्या ज्या डोक्यात येतात वैज्ञानिक दृष्टीने, त्या कल्पना सत्यात उतरवण्याचं काम हे क्वांटम फिजिक्समध्ये असतं. म्हणजे त्याची मी भविष्यकाळात जर का उदाहरणं सहज सोपी देता आली तर मी प्रयत्न करेल याच्यावरती आपण आणखी एखादा विभाग करू. परंतु मित्रांनो, आज मला अनेक मित्रांनी, अगदी जे माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये काम करतात त्यांनी एक दोन जणांनी विचारलं, अरे क्वांटम आम्ही ऐकलेलंच नाही आणि हा क्वांटम तर अख्ख्या जगापुढे आ वासून उभा आहे. मागं मी कधीतरी एक बातमी वाचलेली मला आठवली, परत मी तिला सर्च केली तर चीनने मध्ये एकदा जाहीर केलं होतं, एंड टू एंड इन्क्रिप्शन असलेलं व्हॉट्सअप याचा जो डाटा आहे तो विदिन सेकंद ते हॅक करू शकतात. नेमकं काय आहे त्या डाटामध्ये हे सगळं पाहू शकतात, समजून घेऊ शकतात, त्याचा गैरवापर करू शकतात. म्हणजे जे काय एंड टू एंड इन्क्रिप्शन आहे, मेटा, फेसबुक, गुगल यांचं जे म्हणणं असतं, तर ते एका धडक्यास चीन त्याला शून्य करू शकतो, त्याची अजिबात सायबर सिक्युरिटी राहू शकत नाही. अशाच पद्धतीने आपली बँकिंग आहे, बँकिंगची जी सायबर सिक्युरिटी आहे ती ही चीन सारखा देश कधीही उधळून लावून आपले पैसे कधीही गायब करू शकतो किंवा कुठल्या कुठं नेऊ शकतो हे पैसे. इतकी ताकद या क्वांटम कम्प्युटरमध्ये. मला ते वाचताना, मला काही इंग्रजीतलं खूप सारं ज्ञान नाहीये, परंतु थोडंफार पुढचं जाणण्याचा प्रयत्न केला तर ह्या क्वांटममुळं अख्खं जग वेगळ्या पद्धतीने बदलू शकतं. अणु बॉम्बचा शोध हा एक महत्वाचा शोध समजला जातो, चांगल्या अर्थाने आणि वाईट अर्थाने. म्हणजे सॉरी, अणुचा शोध हा चांगल्या आणि वाईट अर्थाने दोन्हीनी केला जातो. बॉम्ब ही त्याची वाईट आवृत्ती आहे. तशाच अर्थाने क्वांटम कम्प्युटरचा जर का वाईट अर्थाने उपयोग सुरू झाला तर तुम्ही आम्ही सामान्य माणसांचं काय, असा प्रश्न मला यायला लागला आणि मग मला जरा चक्कर यायला लागली, गरगर यायला लागली. हे इतकं अजस्र असू शकतं तुमच्या आमच्या कल्पनेच्या पल्याड.
परंतु याचे काही फायदे पण आहेत. हे जे आहे पारंपरिक AI जो दिसतो तर त्याच्या पॅटर्नपेक्षा हा लाखो पटीने वेगाने काम करू शकतो. औषधशास्त्र, हवामानशास्त्र, भौतिकशास्त्र याच्यामध्ये क्वांटम AI द्वारे नव्याने काही शोध लागू शकतात. परंतु क्वांटम आणि समजा नॅनो टेक्नॉलॉजी एकत्र झाली तर छोटे छोटे रोबोट तुमच्या आमच्या घरात येतील, तुमचा आमचा डाटा, तुमची आमची प्रायव्हसी सगळं भंग करतील. मोबाईलवरती आपण काय पाहतो, काय आपण UPI pin टाकलाय तेही कदाचित ते पाहतील. ते चीनने आता झुरळ, त्याच्यानंतर मच्छर याच्यासारख्या रोबोटवरती संशोधन सुरू केलंय, अशी माहिती थोडीफार मला आहे. कदाचित भारत सरकारनेही तसं सुरू केलेलं असू शकतं. आपला भारत काही कमी नाहीये, अमेरिकेने, जपाननी. परंतु हे तुमच्या आमच्या प्रायव्हसी, <clears throat> आपण अजूनपर्यंत ज्या जुन्या समजुतीवरती आधारित शिक्षण व्यवस्थित आहोत, या सगळ्यांना छेद देण्याचं ताकद या क्वांटम कम्प्युटर, क्वांटम AI मध्ये आहे, हे मला अखेर जाणवलं. खरं सांगू, अगदी भीती वाटली की काय वाढून ठेवला जाणार आहे या पुढील 5 वर्षामध्ये आपल्यासमोर. माहित मी काय या क्षेत्रातला खूप तज्ज्ञ नाहीये, साधा कम्प्युटरचा DTP, MS Word वापरणारा आणि ईमेल आदान प्रदान करणारा व्यक्ती आहे. मला जे काय थोडंफार ज्ञान मिळालं ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा स्पॉटीफाय.